नमस्कार सगळ्यांना. तर आजची नारळ पौर्णिमा, नारळ पौर्णिमेनिमित्त नारळी भात बनवायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी लागणारं सा एक वाटी तांदूळ घ्यायचे. एक वाटी तांदूळ घेतले. कढई ठेवायची गरम करायला. दोन चमच तूप टाकायचं.
दाखव तिकडे, तू दाखव.
दोन वेलची, दोन लवंग आणि तो दालचिनी. तांदूळ एक वाटी भाजायला घ्यायचे. चांगले आपले व्यवस्थित भाजायचे आणि लांब सरा ला लांब तांदूळ घ्यायचा, म्हणजे असा मोडणार नाही किंवा तुटणार पण नाही. त्याच्यामुळे मंद गॅसवरती छान त्याला भाजून घ्यायचं. आणि त्याच्यासोबत नारळाचा चव एक वाटी, एका वाटीला एक वाटी नारळाचा चव घ्यायचा, ओलं नारळ
हं.
आणि बेदाणे टाकायचे.
मोठ्या बोलू ना.
काजू आणि बदाम टाकलेले मी, तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. चांगले भाजून घ्यायचे, छान तुपावरती भाजून घ्यायचं ते ना ओलं नारळ आणि तांदूळ, काजू आणि मी बदाम घातलेले आहे, तुम्ही आवडीनुसार घालू शकता. एक वाटी तांदूळ आहे, त्याला दोन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे, गरम पाणी. दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ते एक झाकण ठेवून द्यायचं थोडं आणि थोडं होऊ द्यायचा मंद गॅसवर. थोडा मंद गॅसवर आराम होऊ द्यायचा. झाकून ठेवून द्यायचा दहा मिनिट. आणि दहा मिनिटांनी मग थोडा लिंबूचा रस टाकायचा, म्हणजे भात असा मोकळा होतो छान चवीला. आणि थोडा एक कप तांदूळ तर एक कप गूळ घ्यायचा.
छान होऊ द्यायचं. आणि थोडं केशर, केशरचं दूध घेतलं आहे थोडं. पण मंद गॅस होऊ द्यायचं छान. आपला भात झालेला आहे नारळ भात. थोडं जायफळ घालायचं, जायफळाची चव छान येते गोड असल्यामुळं नारळ भाताला. जर आपला ना भात झालेला आहे, तूप टाकूया, साजूक तूप, आणि सर्व करूया. छान मोकळा रसरशीत झालेला आहे छान. आपला भात, नारळ भात तयार.